अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील शिलेगाव इथे स्मशानभूमी लगत असलेल्या विहिरीत एक तीस वर्षीय विजय अण्णा जाधव या तरुणाचा हातपाय बांधून विहिरीत टाकून खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली शिलेगाव इथे पोलिसांचा ताफा जाऊन मृतदेह बाहेर काढण्यात आला असून या गुन्ह्यात एका राहुल जगधणे नामक तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजलंय. नुकतेच काही दिवसांपूर्वी उंबरे येथे हातपाय बांधून वकील दाम्पत्यांचा खून करण्यात आला होता. त्याच पद्धतीने तालुक्यातील मुळा नदी पात्रातील शिलेगाव येथील स्मशानभूमी शेजारी असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत आरडगाव येथील विजय जाधव राहणार या तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेची माहिती कळताच राहुरी पोलिसांचा ताफा शिलेगावात येऊन धडकला असून सदर तरुणाचा मृतदेह गळ्याच्या साहाय्याने वरती काढून त्यास शवविच्छेदन करण्यासाठी राहुरी इथे आणण्यात येऊन दुपारपर्यंत कारवाई सुरू होती. यात्रेत किरकोळ वाद झाल्याने हा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेत चार ते पाच आरोपी असल्याचं समजलंय. मयत तरुणाच्या पश्चात आई, वडील, दोन मुले व सहा भाऊ असा मोठा परिवार आहे. घटनेच्या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक Devendra Shinde, police constable Suraj Gaikwad, Pramod Dhakane, Vikas Salve, Rohit Palve, Santosh Rathod, Bhausaheb Shirsat, Ganesh Lipde आदी कारवाईत सामील आहेत. या तरुणाचा नेमका खून कोणत्या कारणातून केला याचा छडा पोलीस लावत आहेत, तर संशयिताची धरपकड पोलिसांकडून सुरू होती.
मी रमेश माधव जाधव, आरडगावात राहणारा. मी जे विजय अण्णा जाधव याचा मृत्यू झालेला आहे. जो ज्या कारण मी मला माहिती झालं का हे पोरांनी मारलं, तर मी चौकशीला गेलो. चौकशीला गेलो तर तिथं दोन चार जणांनी सांगितलं मला का काल त्याचे हातपाय बांधून त्याला मारीत होते, त्याला मारीत होते. तर मग मी ते चौकशी केली, पण त्या चौकशीत का मला हे नाही झालं. सकाळी पाचला गेलो तर पाचच्या नंतर तो फरार झालेला होता आणि उंबऱ्याच्या रानात तो सापडला. आम्ही तो चार पाच जणांनी धरला आणि पोलिसाच्या ताब्यात दिला. एक जणी आम्ही सकाळी पकडला आणि पोलिसाच्या ताब्यात दिला. अजून त्याच्याबरोबर चार पाच आहेत आरोपी, ते पोलिसांनी त्याची चौकशी करावा आणि कोर्ट का सजा द्यावी.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.